श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा आणि एक प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गरिबी दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घरात आमंत्रित करण्यासाठी रुईच्या झाडाचा उपाय अगदी प्राचीन काळापासून केला जातो. रुईच्या झाडाच्या मुळापासून तांत्रिक क्रियासुद्धा केल्या जातात. हे भगवान शिवशंकरांना अधिक प्रिय आहे. आपल्या घरातील गरिबी कशी दूर करायची आणि घरात पैसा कसा टिकवून ठेवता येईल त्याचा उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे फक्त एक उपाय करा, पांढरी रुई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. प्राचीन काळापासून पांढऱ्या रुईचा म्हणजे देवरुईचा वापर हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. तांत्रिकदृष्ट्या सुद्धा या रुईला त्यामुळे जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरात सुख समृद्धी आणि भरभराटी व्हावी यासाठी पांढऱ्या रुईचे म्हणजे देवरुईचे फार महत्त्व आहे. या पांढऱ्या रुईचा योग्य पद्धतीने उपयोग केला तर गरिबी दूर होऊन माणसाच्या जीवनामध्ये धन दौलत ऐश्वर येऊ शकतं. आणि हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा हे मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, रुई रुईचे श्याम रुई आणि श्वेत रुई असे दोन प्रकार आहेत. श्याम रुईला फिक्कट जांभळ्या रंगाची फुले येतात, तर श्वेत रुई म्हणजे देवरुई त्याला पांढऱ्या रंगाची फुले येतात. पांढरी रुई ही भगवान शिवशंकरांना प्रिय असते आणि तिच्या मुळामध्ये साक्षात श्री गणेशाचे वास्तव्य असते. पांढऱ्या रुईचा उपयोग हा फक्त धनप्राप्तीसाठी किंवा गरिबी दूर करण्यासाठीच होतो असे नाही, तर तुमच्या मनात असलेली कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यासाठी श्रद्धेने काही विधी मनापासून करावे लागतात. मी तुम्हाला अतिशय सोपा आणि महत्त्वाचा उपाय सांगणार आहे की जो तुम्ही सहज करू शकाल. आपल्या घरात जेव्हा सतत कटकटी, भांडणे होणे, घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडणे, घरातील लोकांना नजर लागणे, सतत काही ना काही वाईट घटना घडणे किंवा आर्थिक परिस्थिती खालावणे अशा घटना घडत असतील तर नकारात्मक शक्ती वाढत जाते आणि त्याचे खूप दुष्परिणाम होतात. दुष्परिणाम किंवा निगेटिव्हिटी एनर्जी आहे ती घालवायची असेल तर पांढऱ्या रुईची योग्य पद्धतीने पूजा करणे किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करणे आणि श्री गणेशाची कृपा दृष्टी होणे अवश्य असते. तर मैत्रिणींनो, तुम तुमच्या मनातील ती इच्छा पूर्ण करायची असेल तर पांढरी रुई शोधावी लागेल. पांढरी सहज सापडते. अनेकांनी घराच्या परिसरात पांढऱ्या रुईचे झाड लावले असतील आणि ज्याच्या घराच्या परिसरामध्ये पांढरी रुई असते आणि जे लोक नित्यनियमाने पांढऱ्या रुईची पूजा करून पाणी घालतात त्यांच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीही प्रवेश करत नाही. पांढऱ्या रुईचे झाड घराच्या परिसरात असावे, परंतु एकदम दरवाजाजवळ नसावे असे म्हटले जाते. पांढऱ्या रुईच्या मुळामध्ये साधारणतः दहा वर्षाच्या कालावधीनंतर गणेश मूर्तीचा आकार तयार व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पांढऱ्या रुईच्या मुळाला विशेष महत्त्व असते. मंडळी, आपल्या रुईच्या बाबतीत अनेक लोक ता मांत्रिक विविध प्रकाराचे तोडगे सांगत असतात, पण तुम्ही तुम्हाला एकदम सोपा उपाय सांगते आणि तो व्यवस्थितपणे करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्याकडे पांढरी म्हणजे झाड रुईचे झाड नसेल तर ते शोधून काढावे. जर रविवार म्हणजे ज्या दिवशी पुष्य नक्षत्र असेल त्या दिवशी या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या घरातून एक तांब्याभर शुद्ध पाणी घेऊन जायचं आहे. सोबत थोडे फूल, तांदूळ आणि हळदी कुंकू घेऊन जायचं आहे. रुईच्या झाडावर जल अर्पण करून हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहेत. मनोभावे हात जोडायचे आणि प्रार्थना करायची आणि म्हणायचं आहे, हे मंदार वृक्ष आम्ही आपल्या आमच्या घरी घेऊन जात आहोत. आमच्या जीवनात आमच्या घरात आपण प्रवेश करावा आणि आमच्या घरात जी काही दरिद्रता आहे, वास्तुदोष आहे ते दूर करण्यासाठी आम्हाला मदत करावी. तुमच्या कृपेने आमच्या घरात माता लक्ष्मीचा वास करावा, आमचं घर धनधान्याने भरावे, हा आशीर्वाद आम्हाला द्यावा. आम्ही उद्याच्या दिवशी म्हणजेच रविवारी पुष्य नक्षत्राच्या दिवशी तुम्हाला आमच्या घरी न्यायला येऊ, त्यावेळी तुम्ही आमच्यासोबत नक्की यावे. मैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्ही म्हणाल की आपण झाडांना असे कसे बोलू, पण विश्वास ठेवा. आध्यात्मिक पुराणात ऋषीमुनी एक जरी पान तोडायचे असेल तर पूर्वी आधी त्या झाडाला विनंती करून प्रार्थना करून मगच ते पान तोडत होते. कारण झाडांना सुद्धा भावना असतात आणि त्यांचे महत्त्व विज्ञानामध्ये सुद्धा सांगितलेले आहे. ते झाड हे सजीव, त्यांच्या जीव, भावना, प्रेम सुद्धा आहेत. म्हणून तुम्ही रुईच्या झाडाला विनंती करून रुईच्या मुळाचा किंवा खोडाचा अतिशय छोटासा तुकडा कट करून घरी आणायचा आहे. पुष्य नक्षत्र रविवारी किंवा गुरुवारी असेल तर या दिवसाचे मह जास्त महत्त्व असते. हे सर्व पुष्य नक्षत्राच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे गोरस मुहूर्त म्हणजे साधारणतः सूर्य मावळण्यापूर्वी करावे. देवरुईचा हा तुकडा व्यवस्थित लाल रंगाच्या नवीन कपड्यात किंवा फक्त कुठल्याही नवीन कप कपड्यात गुंडाळून आणावा आणि दुसऱ्या दिवशी लवकर स्नान करून देवघरामध्ये हा तुकडा ठेवून श्रद्धेने म्हणजे मनापासून पूजा करावी. हळदी कुंकू असेल, फुल अक्षता व्हाव्यात. त्यानंतर पाच मिनिट मांडी घालून शांत बसावे. डोळे झाकून श्री गणेशाची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणावी.
आणि आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती व्यक्त करावी. हे सर्व झाल्यानंतर तो लाल कपड्यात गुंडाळला रुईची मूळ आहे ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी. मैत्रिणींनो, काही दिवसातच तुम्हाला चमत्कार घडावा अशा काही घटना घडताना दिसतील. मैत्रिणींनो, हा खूप सोपा उपाय आहे. यामध्ये कुठल्याही प्रकाराची अंधश्रद्धा नसून हा श्रद्धेचा विषय आहे. काही प्राणी, वनस्पती असतील, पशु पक्षी यांना निसर्गाने खास असे वैशिष्ट्य प्रदान केलेले असतात. पांढऱ्या रुईमुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि चांगल्या गोष्टी घडायला लागतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट केली तर पांढऱ्या रुईमुळे मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते. ती म्हणजे घराच्या परिसरामध्ये अगदी दारासमोर नको अशा ठिकाणी पांढऱ्या रुईचे झाड लावावे. नेहमी पूजा अर्चा करून पाणी घालावे. पुष्य नक्षत्राच्या वेळी मात्र हळदी कुंकू, अक्षता, फुले व अगरबत्ती लावावी. त्यामुळे घरात कायमस्वरूपी आनंदी वातावरण राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. दहा वर्षानंतर जेव्हा रुईच्या मुळामध्ये गणपतीचा आकार तयार होतो आणि चमत्कार घडावा अशा प्रकाराची, तेव्हा घरामध्ये भरभराट होते. आता मी तुम्हाला याच रुईचा याच दिवशी करावयाचा अजून एक उपाय सांगते. जे आपण लाल कपड्यामध्ये बांधलेली मूळ आहे ती मूळ लाल धाग्यामध्ये म्हणजेच ताबीज म्हणून बांधावे आणि तिचा आपल्या उजव्या हाताच्या दंडामध्ये धारण करावे. याचा फायदा तुम्हाला लवकरच जाणवायला चालू होईल. तर मैत्रिणींनो, अशी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी adhyatmik shivpuran या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.